मला गरजे काय म्हणतोय काय नाही बाबा थोडस बोलायचं होतं बोला, बोला मी म्हणलं हा विषय संपूर्ण स्टाकू डायरेक्ट मी बोलू का मग ताईंशी काय तिचं म्हणणं ऐकून ते काय क्लोज करायला परवडला कारण की काय लेट डोक्याला तानायला लागलायचा गरजे मी नामदेव शास्त्री आहे माझ्या मागे कोण लोक नाही तर हा विषय तू बरोबर आहे बाबा मी सत्य बरोबर लढतोय बरोबर आहे नाही नाही मी माणसं नाही का मी माणसं थांबवले बरोबर आहे जरी तुम्हाला तुमचं तर कळत असलं ना तुम्ही फाडून खायले का जरी ताकद आहे माझी मी समाज आहे म्हणून मी शांत राहिले आतापर्यंत नाही तर जी लोक एवढे आमचे खवळलेलीच ना कोयता त्यांना समजत नाही का भगवानगडासाठी करतोय म्हणून बरोबर आहे ना नाही तुम्ही या भानगडीत माझा आहे का या भानगडीत तुम्ही पडूच नका गरजे तुम्ही मधी भात ठेवणार काही नका कोणाला माझं कुठलंही लपड नाही काही नाही काय नाही मला कल्पना आयक्यू आयक्यू ज्ञान किती असत मला माहिती येते आणि जे फोटो फोटो असतात म्हणजे ते फोटो भगवान बाबाच्या नातीच्या मुलीचे एक इंजिनिअरबी आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो जरा तपास करा तुम्ही बावीचे बाबांच्या मुलीच्या पुतणीची मुलीची मुली मुलीच्या नाही फोटोचा विशेष नाही चालला बाबा मी त्याच्यासाठी फोनच नाही केला तो विशेष नाही मला रमेश घोले काय करतो तो अजून कोण का काय करतोय ना हे सगळं माझ्या लक्षात नाही नाही त्याचा विषय नाही बोलणार आहेत महाराज एवढे मोठे मोठे लोक जमले काही नाही सांगतो काय मिटवणार आहे असं नाही म्हणता हे जाऊन भेटा तुम्ही भाषण सोडून सगळं मला मांड मिटून जाता राशन कार्डावर करायचं नाही बाकी सगळं मला मान शुभेच्छा नाही स्टेज नाही काही नाही काही नाही यायला बंदी नाही हे मी टीव्हीवर बोललेलो आहे त्या दिवशी आणि मला काही राजकारण नाही करायचं करायचं त्यांना करायचं राजकारण त्यांनी समजून नाही बरोबर आहे ना मी तुम्हाला तुम्ही आमचं काही नाही मी तर तयारीमध्ये माणसं थांबवलीत उलट नाही लक्षात येत असतील की किती कसा आहे बरोबर आहे पण मला मी खरोखर सांगू हो का मी तुमच्यापेक्षा खूप म्हणजे खूप छोटा आहे म्हणजे भरपूर लहान आहे मी तुमच्यापेक्षा पण हा ह्या विषयाचा एवढा त्रास होतो ना की नको त्रास घेऊ नका मी मजबूत आहे काही मोकार परत घडलं काही गोष्टी बोलू द्या द्या जा। काय त्यांना आज बापू करू आता गरजे माहितीये का ज्या कुळात जन्माला आलो ना त्या संतांना त्रास देणं हे आपलं कर्तव्य आहे तुम्ही ज्या कोळ्यात जन्माला भोले आशेल, आशेल, ना तू खुल्या असेल तुम्ही असेल मी असेल कारण की एवढा चांगला गड केलाय ना बरोबर बावट लोकांची सेवा केली मी मला फळ मिळायलाच पाहिजे कारण की आपल्या आईबापाचा उद्धार भगवान बाबाचा उद्धार तुम्ही केलाच पाहिजे आपली खानदान ती बरोबर ते कुठेतरी संपलं पाहिजे मला काही गेलं नाही मी कशाला संपू मला थोडंच राजकारण करायचंय मी काय सांगितलं तुम्हाला मला भाषण कोण घेणार नाही असे सगळे कॉम्प्रोमाइज मानले नाही नाही मला काय वाटतं जेणेकरून बाबा तुमचा विसन गरजे संग बोललो ना मी आता हो बरोबर आहे बस थोडं समजून घ्या बस